आपला सत्यवार्ता पनवेल वार्ता दिवाळी विशेषांक 2025मध्ये पहिल्या पानावर झळकलेल्या शुभांगी घुले यांच्या छायाचित्राने विशेषांकाला वेगळे सौंदर्य प्राप्त झाले आहे. या निमित्ताने शुभांगी घुले यांनी आपला सत्यवार्ता पनवेल वार्ता परिवाराला मनःपूर्वक शुभेच्छा देत संपादिका सौ रूपाली शिंदे यांचे विशेष आभार व्यक्त केले. त्यांनी सांगितले की महिला पत्रकारांनी महिलांसाठी सतत कार्य करून समाजातील सकारात्मक बदल घडवावा, यासाठी असा दिवाळी विशेषांक अत्यंत प्रेरणादायी आहे. पनवेल महानगरपालिका अग्निशमन विभागात झालेल्या या विशेषांक प्रकाशनावेळी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सर्वांनी मिळून दिवाळी अंकाचे कौतुक करत आपला सत्यवार्ता टीमला शुभेच्छा दिल्या.
आपला सत्यवार्ता पनवेल वार्ता न्यूज चॅनल यांचा दिवाळी विशेषांक 2025 संपादिका रुपालीताई शिंदे यांच्यामार्फत त्यांच्या अंकामध्ये माझा फोटो छापण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी प्रथमतः मी आपल्या सत्यवार्ता पनवेल वार्ता या न्यूज चॅनलची खूप खूप आभारी आहे. माझा फोटो छापण्याचं कारण म्हणजे मी आता जूनमध्ये 2025ला World International Games Police and Fire Games याच्यामध्ये भारत देशासाठी ब्रॉन्झ आणि सिल्वर मेडल असे दोन मेडल मिळवले आहेत. तर त्या अनुषंगाने रुपालीताईंनी आपल्या विशेषांकामध्ये माझा फोटो छापलेला आहे. त्याच्यासाठी मी त्यांचे आभारी आहे. आणि मी एवढं सांगू इच्छिते की आपल्या रायगडमधील मुलींसाठी की म्हणजे तुम्ही आपल्या रायगडचं नाव कसं जास्तीत जास्त मोठं होईल किंवा त्याला कुठे कसं पुढे नेता येईल याच्याकडे लक्ष देऊन विशेष काम करावं स्वतःसाठी. आणि पुन्हा एकदा मी आपल्या न्यूज चॅनलचे आभारी आहे.
आपला सत्यवार्ता पनवेल वार्ता न्यूज चॅनल दीपावली विशेषांक 2025, संपादिका रुपालीताई शिंदे. या पनवेल न्यूज वार्ता चॅनलचे मी विशेषतः आभार असे मानते की मी पनवेल महानगरपालिका अग्निशमन दलाची पहिली महिला यंत्रचालक म्हणून माझी निवड झाली. गेल्या एक वर्षापासून मी म्हणजे मोठे मोठे कॉल अटेंड केले खूप आणि मी रायगड आणि पनवेल मधल्या मुलींना सुद्धा हे सांगू इच्छिते की घाबरू नका, न घाबरता तुम्ही पुढे या. Thank you so much संपादिका रुपालीताई शिंदे, thank you.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.